आई वडील आपल्या मुलीला मोठ्या थाटामाटात लग्न करून सासरी पाठवतात, पण उत्तर प्रदेशच्या कानपूरमधील एका वडिलांनी त्यांच्या मुलीला मोठ्या थाटामाटात आणि बँडबाजा लावून माहेरी घरी आणलाय. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. घटस्फोट झाल्यानंतर वडिलांनी आपल्या मुलीला मोठ्या आनंदाने आणि उत्साहानं स्वीकारलंय. या संदर्भातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर वडिलांचे कौतुक होत आहे. मुलीचा घटस्फोट हा एक दुःखाचा क्षण मानला जातो, पण अनिल कुमार यांनी या घटनेला जल्लोषात बदललाय. अनिल कुमार हे BSNL मध्ये काम करतात. त्यांची 36 वर्षीय मुलगी उर्वी हिचे लग्न 2016 मध्ये एका कॉम्प्युटर इंजिनियर सोबत झाले होते. उर्वी स्वतः नवी दिल्ली येथील पालाम एअरपोर्टमध्ये इंजिनियर म्हणून काम करते. दोघांना एक मुलगी आहे, ते दिल्लीत राहतात. उर्वी हिच्या सासरचे तिच्या हुंड्यासाठी छळ करत होते असा आरोप आहे. त्यानंतर उर्वीने घटस्फोटासाठी कोर्टाचे दार ठोठावले होते. कोर्टाने 28 फेब्रुवारीला जोडप्याला घटस्फोट मंजूर केला होता. उर्वी म्हणते की तिने लग्न टिकवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण 8 वर्ष तिला छळ, मारहाण, शेरेबाजी सहन करावी लागली. त्यामुळे ती अधिक त्रास सहन करू शकली नाही. आणि कुमार म्हणाले की मी मुलीला घरी आणताना बँडबाजाची व्यवस्था केली, कारण मला वाटतं की याबाबत समाजात चांगला संदेश जायला हवा. लग्नानंतर मुलगी आपली घरी राहत नाही असा जो समाजामध्ये समज आहे तो तोडण्याचा मी प्रयत्न केलाय. उर्वीची आई म्हणाली की माझी मुलगी आणि नात यांच्यासोबत राहण्यासाठी मी उत्सुक आहे. आणि कुमार यांचे शेजारी म्हणाले की आम्हाला सुरुवातीला वाटलं की उर्वी दुसऱ्यांदा लग्न करत आहे, पण जेव्हा आम्हाला उर्वीच्या वडिलांचा हेतू कळाला तेव्हा आम्हाला खूप छान वाटलं. उर्वीने आपल्या आई-वडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. काही काळ ब्रेक घेणार असून त्यानंतर नवीन सुरुवात करेन असं देखील ती म्हणाली.